नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक निसर्गरम्य असणारे शिवमंदिर, या शिवमंदिराची आख्यायिका या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे अभिषेक आणि आपण पाहत आहात Maza Varkari YouTube channel. Ahilyanagar जिल्ह्यातील Pathardi तालुक्यामध्ये मढी हे एक जागृत देवस्थान आहे. मढी ते माहिंबा हा घाट पाच किलोमीटर अंतराचा आहे. मढी ते माहिंबा जात असताना एक ते दीड किलोमीटर अंतर पार केल्यानंतर एक रस्ता फुटतो. त्या रस्त्याने सरळ सरळ गेले असता निसर्गरम्य वातावरणामध्ये एक शिवमंदिर वसलेले आहे. या शिवमंदिराचा उल्लेख म्हणजे ब्रह्मपुराणामध्ये एक वृद्धा नदी, या नदीच्या काठी हे बसलेले वृद्धेश्वर मंदिर. या ठिकाणची आख्यायिका सांगायची गेली तर गावकरी असे सांगतात, माता पार्वती या ठिकाणी तपश्चर्येला बसल्या होत्या. त्यांनी सर्व देवतांना भोजनासाठी बोलवले. त्यावेळेस शिवशंकर स्वतः म्हाताऱ्याच्या रूपामध्ये त्या ठिकी त्या ठिकाणी सर्व देवतांना भोजन वाढण्यासाठी आले होते. त्यावेळेपासून नाथ भक्तिसारामध्ये देखील शिवशंकराचा उल्लेख म्हातारदेव असा केलेला आहे. मंदिर परिसर हा निसर्गरम्य आहे. या ठिकाणी वेगवेगळे कीटक, वेगवेगळे प्राणी व वेगवेगळी वनस्पती आपल्याला त्या ठिकाणावरच्या डोंगरावरती पाहायला मिळतात. मंदिराच्या मागं गर्भगिरी हा डोंगर आहे. या मंदिराच्या परिसरामध्ये एक मोठे असे एक चाफ्याचे झाड देखील आहे. मंदिराच्या शिखरावरती वेगवेगळ्या देवतांच्या मूर्त्या देखील कोरलेल्या आहेत. मंदिर परिसरामध्ये हनुमंतरायांची एक मूर्ती देखील आहे व श्री गणपती गजाननाची एक मूर्ती देखील आहे. मंदिर परिसरातून आपण बाहेर आल्यानंतर एक मोठे एक सभागृह केलेले आहे. या सभागृहामध्ये लग्न व वेगवेगळे कार्यक्रम मोठ्या जल्लोषात पार पडतात. या ठिकाणचा परिसर हा एकदम निसर्गरम्य व एकदम मनाला भाळून नेण्याजोगा हा परिसर आहे. Vrudheshwar या शब्दाची उत्पत्ती सांगायचं गेलं तर तेथील लोक असे सांगतात की महाशिवरात्रीच्या दिवशी पिंडीवरती एक गव्हाच्या दाणे एवढी वृद्धिगत होते, त्यामुळे या मंदिराला व या देवाला Vrudheshwar असे म्हणतात. त्या मंदिरामध्ये असणाऱ्या पिंडीवरती एक खळगा आहे. त्या खळग्यामध्ये दररोज पाणी साचते. ते पाणी दुसरे कोटलचे नसून तर काशीचे आहे असे तेथील लोकांची श्रद्धा आहे. पश्चिममुख असलेल्या या शिवमंदिराला सूर्यप्रकाश येण्यासाठी मागच्या साईडनी एक तीन झरोके ठेवलेले आहेत. त्या तीन झरोक्यामधून डायरेक्ट पिंडीवरती सूर्यप्रकाश येतो. मंदिरात असलेली एक घंटा, त्या घंटेवरती एक शिलालेख लिहिलेला आहे. त्या शिलालेखामध्ये असा उल्लेख आहे की बाराव्या शतकातील कोणा प्रेमदेवरायाने ही घंटा मंदिराला भेट दिलेली आहे. तेथील ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे की श्री संत शंकर महाराज यांचे देखील वास्तव या मंदिरामध्ये राहिलेले आहे. मंदिर परिसरामध्ये एक जुना असा बारव आहे. अजून देखील त्या बारवामध्ये पाणी साचते. मंदिर परिसरामध्ये फिरत असताना एक दुर्दैवी गोष्ट नजरेस आली, ती म्हणजे त्या ठिकाणचा कचरा. तर पर्यटकांना एवढंच सांगणं आहे की स्वच्छता राखा आणि अशाच नवनवीन मंदिराच्या व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. धन्यवाद.